मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar. एक छोटासा व्लॉग करतोय. आता आपण आता आहोत आपण वाटोळ फाट्यावर. म्हणजे हे वाटोळ गावे, हा मुंबई गोवा हायवे आहे आणि तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला खाली गेलो की आपण वाटोळ गावात जाऊ शकतो. तर एक 4 ते 5 वर्षांपूर्वी मी माझ्या वडिलांसोबत ह्या वाटोळ गावातील ह्या फाट्यावरच असलेल्या एका खानावळीत जेवायला गेलो होतो. तर आज जाता जाता मला ती रस्त्याने खानावळ दिसली. सो मी ठरवलं की आपण ह्या खानावळीचा ब्लॉग करूया. मला माहिती नाही ती आता चालू आहे, बंद आहे किंवा तिथे आता कोण असतं. त्यावेळेला एक आजोबा असायचे, चव अतिशय उत्कृष्ट असायची. हां, तृप्ती खानावळ. त्यावेळेला बोर्ड होता की नाही हे मला आठवत नाही. इथे दिसतंय चालू, त्या आजोबा पण बहुतेक चालू आहे. पण आज जाऊन बघूया. मंडळी हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती साध्या पद्धतीने खानावळ सुरू आहे आणि मला आनंद वाटला की अजूनही इथे त्याच जोमाने खानावळ सुरू आहे. समोर आपल्याला आजोबा पण बसलेले दिसत आहेत आणि आजोबांचा मुलगा हे जे काका आपल्याला दिसत आहेत हे आता ही खानावळ बघतात. नमस्कार काका.
नमस्कार.
हे काही मंडळी जेवताना दिसत आहेत, समोर नाव नंबर आहे आणि तीच साधी पद्धत अजूनही त्यांनी ठेवलेली आहे. मला आठवते मी 4-5 वर्षांपूर्वी इथे आलेलो. मी तुम्हाला माईक देतो म्हणजे चांगला आवाज येईल तुमचा. आधी तुम्ही बोला, मग आपण आजोबा इथे बसले त्यांच्याशी पण बोलूया. एक मिनिट. बरं, काकांच्या मी माईक लावलेला आहे. काका, तुम्ही कधीपासून बघताय इथे सगळं?
आता ह्या आमच्या खानावळीला 36 वर्ष आली.
36 वर्ष झाली.
वडिलांनी सुरुवात केली.
हो, मी त्या 4-5 तीच आठवण ठेवून मी आत्ता आलो, कारण मी 4-5 वर्षात आलो नव्हतो.
होय,
पण इथली जी ऑथेंटिक टेस्ट आहे, घरगुती जेवण तुम्ही म्हटल्याप्रमाणे, आणि अजूनसुद्धा मी त्यावेळेला आलेलो तेव्हा अनलिमिटेड थाळी होती, म्हणजे भात भात अजूनसुद्धा तसंच आहे.
घरगुती जेवण. अजून अजून पण तसंच आहे.
आता काय किंमत आहे या ताटाची?
90 रुपये थाळी.
90 रुपये. मी एक गोष्ट नेहमी तेव्हापासून ऑब्झर्व केली, आपण आजोबांशी पण बोलूया, की इथे व्यवसाय कमी आणि एक नातेसंबंध जपणारं असं ठिकाण आहे.
हो, नातेचा संबंध म्हणजे कोणी येऊन दे, कोणी असं असून दे, पोटभर त्याला जेवण वाढायचं.
हां, पोटभर जेवण म्हणजे एक खरंय खरंय,
आमची आता चौथी पिढी आहे ही. पंजोबा करत होते, आजोबा करत होते, वडील करत होते, आता मी करतोय.
बरोबर बरोबर. आणि पहिल्यापासून इथे आतमध्येच आहे, हायवे पासून तेवढी, त्यामुळे थँकफुली ते इथे काय डिस्टर्बन्स झालेलं नाही, त्यामुळे तो एक आपल्याला पॉझिटिव्ह बाजू आहे.
हो, आहे. नाही नाही.
तुम्ही बघू शकता तिकडे समोर नॅशनल हायवे आहे मुंबई गोवा, आणि त्याला लागून इथे ही खानावळ आहे, शुद्ध शाकाहारी खानावळ आहे आणि त्यात भात अनलिमिटेड मिळतो आपल्याला, तुम्ही बघू शकतो.
आणि इथे हे काउंटर आहे, इथून हा डिलिव्हरी होते. इथे नवी सुद्धा लावलेली दिसते दसऱ्याच्या दिवशी, आहे ना?
होय, दसऱ्याला.
हे दसऱ्याला लावतात ना नवी. तर अशा प्रकारची खानावळी म्हणून हा छोटासा ब्लॉग आपण आजोबांशी थोडा गप्पा मारूया. आजोबा आहेत या खानावळीचे सर्वेसर्वा. नमस्कार आजोबा. नमस्कार. तुम्ही किती वर्षापूर्वी ही खानावळ सुरू केली?
साहेब, ही खानावळ 35 वर्षे झाली.
35 वर्ष झाली.
आणि माझे आजोबा वाकेडला जेव्हा पूल नव्हता त्या टायमाला हॉटेल चालवायचे.
हां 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 बर
ती सुद्धा जागा 4.5 गुंठा आहे, वाकेड, लांजा तालुका.
बर बर.
त्याच्यानंतर पूल झाला आणि माझ्या वडिलांनी 1944मध्ये हा वाटूल तिठा बसवला.
हां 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 हां
तिथे एक घर बांधलं.
हां
ते घर जरा वडील आजारी पडले आणि केस झाली.
बरोबर.
ते केसमध्ये आम्ही जरा कमती पडलो. त्यात 25% आमच्याकडे आहे अजूनसुद्धा.
बरोबर.
आणि नंतर
तर 35 वर्ष म्हणजे झाली खानावळ सुरू करून.
ही खानावळ 35 वर्ष आली.
35 वर्ष झाली.
हां, पण ह्या धंद्यात माझी चौथी पिढी तुमच्या आशीर्वादाने आहे.
नाही नाही, असं म्हणू नका. उलट तुमच्यासारख्या लोकांकडे बघून आम्हाला शिकायला मिळतं आजही. कारण तुम्ही आता तुमचं वय वर्ष किती?
75.
75. आजही तुम्ही इथे लक्ष ठेवून सगळं मॅनेजमेंट बघताय, काय जमेल तशी.
हो, माझं का
आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की हे काका म्हणजे तुमचा मुलगा ह्यात सगळं तुमच्याप्रमाणेच मला आता बोलताना लगेच जाणवलं, त्यांच्या पण बोलण्यात जी अब्दी आहे आणि प्रेम आहे ते लगेच जाणवलं. तुमच्याप्रमाणेच तुम्ही पण पैसा कमवण्यापेक्षा माणसं जोडलीत.
होय,
आणि हे मी आता इथे येण्याचं कारण पण हेच, हॉटेलं भरपूर असतात पण आपली माणसं काहीतरी आपल्या ज्या भावाने एक करतात त्या भावनेने करतात. तुम्ही ज्या भावनेने माणसं जोडलेली आहेत, तुमची इथली माणसाचं स्वागत करायची तुमची एक पद्धत, चौकशी करण्याची पद्धत,
नाही नाही, माझं कामच आहे. मला तुमच्या महाराष्ट्र
त्यामुळे. आणि आज मला आता आनंद आहे, मी आता इथे काकांनी थाळी आणून ठेवलेली आहे. मित्रांनो, तुम्ही थाळी पण बघू शकता. पोळी, भाजी, कांदा आणि इथे काय दही आहे, अच्छा कढी पण आहे, आमटी पण आहे. अशी सगळी थाळी सुंदर मला आता खायला मिळणार आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटले, कधी एकदा मी खातोय, भूक पण लागले. सो पण या ठिकाणी नक्की या, या आजोबांना भेटा, या थाळीचा यांचा आस्वाद घ्या आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोकणी माणूस 35 वर्षापूर्वी व्यवसायात उतरलाय हेच कोणाला तरी त्यावेळेला काहीतरी आश्चर्यकारक वाटू शकतं. सो अजूनही कोकणी माणूस व्यवसायात उतरत नाही, घाबरतो उतरायला. पण तुम्ही 35 वर्षापूर्वी आजोबा व्यवसायात उतरलात आणि यशस्वी करून दाखवलात तो व्यवसाय, हे तुमचं मोठेपण आहे.
नाही नाही, मी नाही, मी नाही. आज महाराष्ट्र दैवत पांडुरंग देव माझा.
हा,
काय त्यांचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, या आशीर्वादाने मला असं वाटतं की कोकणी माणूस नेहमी प्रत्येकाने आपला विचार करून धंदा नोकरी नेहमी सांभाळायला पाहिजे.
बरोबर.
काय शेती आता ही परवडत नाही.
बरोबर.
काय आम्ही शेती पण पूर्वी करायची, पण लोकांचा मुलांचा नाविलाज झाला आहे.
बरोबर. बरोबर.
काय मुलं काय करणार? काय मुलांचं भवितव्य कठीण आहे.
बरोबर. खरं आहे.
काय पण खरं
हरकत नाही, पण त्यातनं तुमच्यासारखी उदाहरणं बघून तुमच्यासारख्याचा आदर्श घेऊन खरा मुलांनी एक प्रामाणिकपणा, सचोटी याने व्यवसाय केला तर नक्की यश आहे.
हां हां आहे आहे आहे
हे तुमच्याकडे बघून आपलं उदाहरण आहे. तर म्हणूनच हेच लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आणि जे मुंबई पुण्यातनं बरीच लोकं आपले व्हिडिओज बघत असतात त्यांना लक्षात येईल की अशा प्रकारची खानावळ इथे वाटूळमध्ये मुंबई गोवा हायवेलाच आहे.
हो हां.
अनेक मंडळी इथे आहे. तुम्ही लोकल आहात की कोल्हापूर? मग तुम्हाला माहिती होतं, आलेलं आहे ते पाहुणे ते. इथे बघ कोल्हापूरवरून देखील मंडळी काही आलेली आहेत आणि ते एकदा आलेला माणूस इथे 100% परत येणार अशा प्रकारचं फूड इथे आहे. मंडळी इथे काही आपल्यासोबत कोल्हापूरहून आलेली इथले ग्राहक आहेत या खानावळीचे. नमस्कार.
नमस्कार, आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे.
हां,
जेवायला आम्ही नेहमी इथं येतो. या रस्त्याने निघालो की जेवायला इथंच येतो.
बर बर,
या हॉटेलचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला इथनं कधी उपाशी घालणार नाही ती. काय नसेल तर भात तरी वाढून तुम्हाला तयार करून जे काय असेल ते तुम्हाला वाढून पाठवणार.
हां, बरोबर
ते पैसे घेतील नाही घेतील हा विषय वेगळा आहे, पण कधी तुम्हाला या हॉटेलमधनं उपाशी कधी पाठवणार नाही.
बरोबर, खरं आहे, बरोबर, एक्झॅक्ट.
या हॉटेलची खासियत आहे. जेवण अगदी घरात जेवल्यासारखं असते, पोटभर जेवण देतो.
हो, त्यांच्याकडे मी पण अनुभव घेतो हा की व्यवहार असा नसतो कधी की बाबा एवढे रुपयाला एवढी वस्तू, एवढ्या एवढी पोळी, म्हणजे असा कधी मोजमाप नसतो, काय नसतं.
व्यवहार नाही.
त्यांच्याकडे एक प्रेमाने आपल्या घरचा माणूस आल्याप्रमाणे ते कायम वागणूक देतात. सो नक्की व्हिजिट करा. धन्यवाद आजोबा. नमस्कार. चला, 19 वर्ष.
19 वर्ष मुंबईमध्ये काढली.
अच्छा, सुरुवातीला 19 वर्ष मुंबईत होतात, नोकरी करत होतात मग?
हां, 19 वर्ष. नाही, 4 आणे वडापाव.
अच्छा, म्हणजे वडापावची गाडी होती मुंबईत.
हो काय, पण तिथे सुद्धा तुमच्या आशीर्वादाने चांगली चांगली माणसं 4-5 मला आता बोलू नये, राजकारणावर जाऊ नये, पण तिथे सुद्धा त्यांचा मला आशीर्वाद होता.
अच्छा, हां, बरोबर बरोबर.
आता त्यांची नावं घेतली तर राजकारण फुटेल.
नाही नाही, हरकत नाही, घ्या ना.
हां
जे आहे ते लोकांपर्यंत पोचलं म्हणून काय नाही, आपल्याला तोच प्रयत्न करायचा.
काय
कोणी असू दे, तुम्ही बिंदास्त सांगा.
नाही त्यांची.
कारण वडापाव मुंबई म्हटल्यावर कुठल्या पक्षाशी संबंध आला हे सांगायला नको. काय त्यामुळे कुठल्या राजकीय नेत्याचा तुम्हाला पाठिंबा असेल तरी बिंदास्त सांगा, काय हरकत नाही.
हे बघा, मी वरलीला जिथे हिंदू नव्हता नावाला, त्या वरली गटा लोटे सिनेमाच्या बाजूला वडापाव मी विकायचा.
हां हां, बरोबर. अच्छा,
हां, माझे सुधीर जोशी,
हां.
शिवसेना, बाळासाहेब, वामनराव महाडिक, दत्ताजी नलावडे, बालकृष्ण गावडे, अशी मोठी मोठी माणसं, त्यांच्या आशीर्वादाने हे मी सर्व केलं.
हो. बरोबर. बरोबर. अच्छा. अरे वा. अरे वा. अरे वा.
हां.
एक शिवसेना सुरुवातीला बाळासाहेबांच्या काळात, ऐन ह्याच्या काळात म्हणजे शिवसेनेच्या जोमाच्या काळात त्या आजोबांचे अनुभव आहेत आणि तिथे कसा पाठिंबा त्यांना व्यवसायासाठी मिळाला हे आजोबांनी सांगितलं.
हां.
आजची परिस्थिती कशी आहे हे मला डिस्क्राईब करायची गरज नाही, लोक कम्पेअर करतील आज काय अवस्था आहे मुंबईत किंवा ह्या पक्षाची ते, परंतु त्यावेळेचा अनुभव एक शहारा आणणार आहे अंगावर.
होय.
अनेक चित्रपट आहे बाळासाहेबांवर चित्रपट आहेत किंवा धर्मवीर चित्रपट आहे, त्या वेळेचं आपल्याला वातावरण ह्या चित्रपटात सुद्धा दिसतं आणि तसंच काहीसं मराठी माणसाला पाठिंबा देणारं असं त्यावेळेचं एक वलय होतं, राजकीय वलय बाळासाहेबांच्या माध्यमातून. धन्यवाद आजोबा.
नाही साहेब, आता आचारसंहिता बोलू नये, पण त्या व्यक्तीने काय जे केलं मराठी माणसासाठी, काय राजकारण बाजूला ठेवा, पण तिथे माझा सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, त्यांना जे काय ज्ञान दिलं त्या व्यक्तीने, काय हे घेण्यासारखी गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं ज्ञान कोण देणार नाही.
हरकत नाही आजोबा, धन्यवाद. तुम्ही भरपूर माहिती दिलीत आणि आपल्या आठवणी सांगितल्यात, आम्हाला बरं वाटलं ऐकायला. आता
आणि आज स्वर्गवासी सुधीर जोशीने जे काय केलं माझ्यासाठी ते स्वतःचे वडीलसुद्धा करू शकत नाहीत किंवा भाव पण नाही.
हम्म, हम्म.
मला अनेक ठिकाणी मला त्यांची इच्छा होती, तू चांगली नोकरी कर का, आता नाही जपत.
हा.
1984ला मला नगरसेवक करत होते.
अच्छा.
बोला.
होय काय?
हां, पण माझं शिक्षण 5वी.
हम्म.
आता अशी माणसं भेटणं कठीण आहे.
कठीण आहे, कठीण आहे.
जोशी एक चिठ्ठी द्यायची मराठीत.
हा. बरोबर.
मी गेलो, अरे का आलायस?
हा. हा.
तर एवढ्या कागदावर चिठ्ठी, कारण त्यांना माहिती होती चिठ्ठीचा दुरुपयोग होणार नाही.
हा. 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 बरोबर.
एवढा तो मनुष्य, ते नाही आता कठीण आहे.
बरोबर. चालेल.
हर्डीकर काय सांगू.
<laughs>
हां, आता जे जन्मात तेव्हा आली नाहीत ना, ते आता मला गोष्टी सांगतात.
होय होय.
माझ्या नेते लोकांनी दिली असेल, आज त्यांचं नाव घेणं राजकारण वाढेल, पण ह्या घरात आज माझी मिसेस आहे, तिचं वय आता 73 वर्ष आहे.
हं, हं. बरोबर.
आज इथे 35 वर्ष त्या चुलीजवळ आहे, म्हणून आम्ही हे सर्व सहकार्य करतोय.
हं. बरोबर. म्हणजे कुटुंबाची साथ देखील व्यवसायात किती महत्वाची आहे हे आपल्याला समजून येईल.
हां, आता माझी सून आहे, पोरगा आहे, मुलगी आहे, नाती आहेत, पण आमचं एकच आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मी नेहमी सांगितलं, येणाऱ्या माणसाला उर्मट बोलायचं नाही, पहिलं पाणी द्यायचं.
बरोबर.
हा माझा बस एवढं.
हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कोणी येऊन दे.
चालेल.
वाईट बोलायचं नाही. ओ, किती कमवलं तरी कमाई आहे, कर्ज आहे, रोजच आहे.
बरोबर बरोबर. चला, हरकत नाही. आपल्या व्हिडिओचा हेतू एवढाच होता की आजोबा इथे कष्ट करून व्यवसाय करतायत, अतिशय उत्कृष्ट जेवण लोकांपर्यंत पोहोचवत आहेत.
तर मंडळी, असा होता हा आजचा व्लॉग आणि आपण या व्लॉगमध्ये वाटोळ येथील तृप्ती खानावळ पाहिली. तृप्ती खानावळ हे नाव अलीकडेच कदाचित ठेवण्यात आलं असेल, कारण पूर्वी मी जेव्हा आलो होतो तेव्हा नाव देखील इथे काही नव्हतं, बॅनर नव्हता. पण आता एक सुधारणा झालेली आहे. थोडंसं ॲडव्हर्टायझिंग करून बॅनर बाहेर लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून नवीन लोकांना देखील इथे खानावळ असल्याचं आता माहिती होते. आणि या ब्लॉगच्या माध्यमातून मीही तेच करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास शेअर करा. धन्यवाद.